नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बामणी येथील सरपंचाचे दुर्लक्ष तर माजी सरपंचाने तुंबलेल्या नाल्या तरुणांना सोबत घेऊन नाल्या केल्या साफ. कंधार तालुक्यातील बामणी पंक येथे गेल्या आठवड्यात मुसळधार पावसामुळे ढगफुटी दृश्य पाऊस झाला होता. त्यामुळे बामणी येथील सर्व नाल्या गळाल्याने तुंबल्या होत्या. त्यामुळे नालीचे घाण पाणी रस्त्यावरून वाहत होते. हे पाणी रस्त्यावरून वाहत असल्यामुळे अनेक रोगराईमुळे, डास व मच्छरामुळे नागरिकांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत होते. रस्त्यावरून पाणी वाहत असताना त्या रस्त्यावरून चालणे देखील कठीण झाले होते. त्यामुळे बामणी येथील माजी सरपंच जयसिंह पाटील कदम व नवतरुणांनी स्वतः पुढाकार घेऊन व गावातील तरुणांना व गावकऱ्यांच्या समवेत त्यांनी ज्या नाल्या तुमच्या होत्या त्या ठिकाणी स्वतः हातात फावडे घेऊन नाली साफ करण्याचे काम माजी सरपंचाने केले. पण गावातील सत्ताधारी सरपंच आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांनी या नालीकडे दुर्लक्ष केल्यामुळे नालीचे पाणी रोडवरून वाहत असल्यामुळे दुर्गंधी पसरली होती. सत्ताधारी ग्रामपंचायत मात्र कुंभकर्णीय झोपीचे सोंग घेऊन उघड्या डोळ्याने नालीचे सर्व घाण पाणी रस्त्याने वाहत असताना पाहत होते. मात्र त्याकडे ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होते. पण गावातील माजी सरपंच जयसिंह पाटील कदम यांनी गाव स्वच्छ करण्याचा संकल्प करून त्यांनी गावातील तरुणांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन जे नालीचे घाण पाणी वाहत होते त्या ठिकाणी स्वतः ते नाली साफ करून एक आदर्श निर्माण केला आहे. त्यामुळे गावकऱ्यांतून माजी सरपंच जयसिंह पाटील कदम यांचे कौतुक करत आहेत. त्यांच्यासोबत आनंद बत्तलवाड, यशवंत तेलंग, मुरलीधर कदम कहाळे, गावातील तरुण मंडळी उपस्थित होते.
ढगफुटी झाल्यामुळं गावातील ग्रामपंचायती काही गैरव्यवस्था झाल्यामुळं स्वतः आम्ही गावातील नागरिक घेऊन हे नाले सफाईचं का काम चालू आहे आणि चालू आहे म्हणण्यापेक्षा संपलं बी काम म्हणण्या तरी चालेल. गावातील पुरे रस्ते खराब होऊन गेले, ग्रामपंचायत इकडे दखल द्यायला तयार नाही. याच्यामुळं आम्ही गावातले पूर्ण साफसफाई रस्ते करण्याचे चालू आहे, काम चालू आहे आमचं. आणि इथून मोरी आणि काम चालू राहणारच आहे. इथून प- इथून स्मशानभूमीला रस्ता गेला आहे, माणसाला जाता येत नाही, त्याच्यासाठी आता उद्या तणनाशक शंभर टक्के आम्ही मारून देणारच हा स्वतः.